आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
एसटी प्रवास महागला, शिवसेना आक्रमक, राज्य परिवहन महामंडळाला दिले निवेदन. सर्वसामान्यांचा आधार असलेल्या एसटी बसच्या तिकीट दरामध्ये राज्यातील महायुती सरकारने भरमसाठ वाढ केल्याने जनमानसातून कमालीचा संताप व्यक्त होत आहे. ही भाववाढ तात्काळ मागे घेण्यात यावी यासाठी रोहा एसटी स्थानकासमोर शिवसेनेने जोरदार आंदोलन केले. राज्य सरकारने एसटी दर वाढीचा निर्णय घेतल्यानंतर मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी शिवसेना पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या नेतृत्वाखाली रोहा एसटी स्थानकासमोर आंदोलन करून महामंडळाच्या अधिकाऱ्यांना भाववाढ रद्द करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी उपतालुका प्रमुख महादेव साळवी, शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, तालुका महिला संघटक नीता हजारे, शहर महिला संघटक समीक्षा बामणे, युवा सेनेचे राजेश काफरे, युवा सेना तालुका प्रमुख राम महाडिक, यतीन धुमाळ, अनिश शिंदे, दुर्गेश नाडकरी, निलेश वारंगे, मनोज शेडगे, प्रीतम देशमुख, नंदकुमार भादेकर, आदित्य कोंडाळकर, समीर दाखवे, बिलाल मोरबेकर, अपेंद्र सावंत, हरेश जाधव, मनोज शेडगे, आनंद कदम, सौरोहिणी गौसावी, दीक्षिता वाघमारे आदी शिवसैनिक व प्रवासी उपस्थित होते. यावेळी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दरवाढ रद्द झालीच पाहिजे, परिवहन मंत्र्याचा करायचा काय, खाली डोकं आणि वर पाय, शिवसेना झिंदाबाद अशा घोषणा देत शिवसैनिकांनी आपला निषेध व्यक्त केला. एसटी दर वाढीचे निवेदन देत असताना आणि आंदोलन करताना सरकारी नुकसान होणार नाही याची काळजी घेण्यात आली. एसटी महामंडळ आणि प्रवासी वर्गाला त्रास होईल असे कृत्य न करता निषेध व्यक्त करत निवेदन देण्यात आले. एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आमचे निवेदन सादर व्हावे व त्यांनी आमच्या मागणीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन तातडीने भाव वाढ रद्द करावी अशी मागणी रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी केली.
गोरगरिबांचं जीवनच एसटी आहे आणि हा एसटीला जवळजवळ 15% भाववाढ झालेली आहे. माझ्या सर्वसामान्याला न परवडणारी भाववाढ आहे. आम्ही कुठलाही त्रास न देता, लोकांना कुठलेही हे न करता, कुठलीही एसटी न थांबवता आम्ही आमचं निवेदन रोहा शहर, रोहा तालुका, आमचे शहर प्रमुख असतील, युवा सेनेचे माझे सगळे कार्यकर्ते, आमचे महिला असतील, सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे एसटी महामंडळाला.
त्यांनी त्यांच्या वरपर्यंत त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे पोहोचवावं आणि ही भाववाढ लगेच मागे घ्यावं आणि सर्वसामान्य माणसांना दिलासा द्यावं, एवढीच आमची शिवसेना रोहा शहर रोहा तालुक्याच्या वतीने माफक अपेक्षा आहे. मला वाटतं आमचं हे निवेदन आपण आपल्या वरिष्ठांना परिवहन मंत्र्यांपर्यंत जाईल असं हे कराल. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आज महाराष्ट्रभर जे काय आंदोलन केलेलं आहे एसटी भाववाढीच्या, त्याचाच एक भाग हे रोहा शहरामध्ये आम्ही करतो.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.